शेलार साहेबांच्या भाषणामध्ये बुलेट ट्रेनबद्दल ते बोलले आणि बोलत असताना अध्यक्ष महोदय याच्यावर मला फक्त थोडक्यातच काही गोष्टी बोलायच्या आहेत. अध्यक्ष महोदय, कोणाच्याही घराच्या बाबतीत आपण जर बोललो तर एखादं कुटुंब घेतलं, समजा त्या कुटुंबाचा पगार हा महिन्याला 30,000 रुपये असेल, तर मग ते कुटुंब पहिल्यांदा ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, जसं एखादं घर बांधायचं असेल, एखादी छोटीशी गाडी घ्यायची असेल, मुलांचं शिक्षणाचा खर्च उचलायचा असेल, त्याच्यावर कुठेतरी ते प्राधान्य देतात. या गोष्टी बाजूला ठेवून कुणीही 1 करोड रुपयाची गाडी घ्यायला जात नाही. अध्यक्ष महोदय, तसंच सरकारचं असतं. सरकारकडे जेव्हा पैसे कमी असतात, मर्यादित असतात, त्या पैशाचा योग्य असा वापर झाला पाहिजे यासाठी सर्व सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी प्रयत्न केला पाहिजे, पार्टीने प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज आपल्या राज्यामध्ये आपण जर बघितलं तर आरोग्याच्या व्यवस्थेवर खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल, शिक्षण व्यवस्थेवर काम करावं लागेल. त्याच्याचबरोबर मुला-मुलींसाठी हॉस्टेल्स असतील, मराठवाडा, विदर्भ तशाच पश्चिम Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था तिथं शेतीला नसल्यामुळे त्या व्यवस्था करण्यासाठी जो पैसा आपल्याला लागतो, त्यामुळे जो जो पैसा आपल्या सरकारकडे आहे, जे काय आपलं उत्पन्न आहे त्याचा योग्य असा वापर करून तिथे असणाऱ्या लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न देण्याची जबाबदारी त्या त्या सरकारची असते. पण अध्यक्ष महोदय, बुलेट ट्रेनच्या बाबतीत आपण जर बघितलं तर 150 किलोमीटर जे काय बुलेट ट्रेन आहे ती Maharashtra त येते आणि गुजरातमध्ये 384 किलोमीटर अशी बुलेट ट्रेन तिथं गुजरातमध्ये आहे. 12 स्टेशनपैकी फक्त 4 स्टेशन हे आपल्या Maharashtra मध्ये येतात आणि गुजरातमध्ये 8 स्टेशन येतात. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी 1,10,000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. काही प्रमाणात या प्रकल्पाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा सिम्बॉलिक प्रकल्प आहे. जगाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपल्याकडे बुलेट ट्रेन आहे. अध्यक्ष महोदय, काय हरकत नाही, बुलेट ट्रेन करायचं असेल तर केंद्र सरकारला तर ते करायला हरकत नाही, पण त्यासाठी Maharashtra सरकारने लोन घ्यायचं कारण काय? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटली याची जबाबदारी घ्यावी आणि जो कुठला खर्च आहे तो त्यांनी उचलला तर हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या बाबतीत आपण जर बघितलं तर आपण जपानकडनं तिथं 88,000 कोटीचं लोन तिथं घेणार आहोत. ठीक आहे, काही जण युक्तिवाद करतात 0.1% आपल्याला इंटरेस्ट लागणार आहे, पण अध्यक्ष महोदय, जपानच्या बाबतीत बघितलं तर तिथे 100 रुपये जर आपण बँकेत ठेवलं तर -0.1% तिथं बँक आपल्याला इंटरेस्ट देते, म्हणजे उलट, म्हणजे बँकेत ठेवायलाच बँक म्हणते पैसे ठेवू नका. आणि अध्यक्ष महोदय, तिथं आपण जर आज जो काय पैसे घेणार आहे तर करन्सी एक्सचेंज रेटच्या बद्दल सुद्धा विचार करायला पाहिजे होता. अध्यक्ष महोदय, 2007ला आपण जर बघितलं तर यांची किंमत ही 35 पैसे होती आणि आज ती कुठेतरी 60 पैशाला गेलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, कुठेही फुकट पैसा नसतो, त्याला आपल्याला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे माझी विनंती सरकारला एवढीच आहे, ठीक आहे, प्रकल्प आपण सुरू केला असेल तर काय हरकत नाही, पण फक्त केंद्र सरकारला आपण विनंती करावी की हा जो मोठा खर्च आहे त्याची जबाबदारी केंद्र सरकारने घ्यावी. कारण का आपल्या राज्यामध्ये अनेक असे काही विषय आहेत ज्याच्यासाठी आपल्याला पैसे हे वापरायचे आहेत. कारण का बुलेट ट्रेन केली त्याचा खूप फायदा होईल असं वाटत नाही अध्यक्ष महोदय. बुलेट ट्रेनमधून आपण अहमदाबाद टू पुणे मुंबई जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर त्यासाठी 2.5 तास आपल्याला लागणार आहे आणि तोच प्रवास आपण जर विमानाने केला तर 1-1.5 तासामध्ये तो आपण प्रवास करू शकतो सेम किमतीमध्ये. मग विमान उपलब्ध असताना बुलेट ट्रेनची काही जरूरत नव्हती, पण तरी सुद्धा आता खर्च सुरूच केला असेल तर मग केंद्र सरकारने या बाबतीतली जबाबदारी घ्यायची. तसंच वंदे भारत ट्रेन चांगला कॉन्सेप्ट आहे, याच्यावर जर खर्च केंद्र सरकारने केला तर त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. आणि याच्याच बरोबर वंदे भारतच्या बाबतीत बोलायचं झालं तर या वंदे भारत ट्रेन ज्या मुंबईतून आता दुसऱ्या राज्यात नाही तर दुसऱ्या भागामध्ये ज्या जातात त्याच्यामुळे लोकल ट्रेनच्या टायमिंगमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केला गेला आहे. पूर्वी म्हणलं जायचं लोकल ट्रेन वेळेवर येते, पण वंदे भारतला प्रेफरन्स दिल्यामुळे लोकलच्या टायमिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत झाली. त्यामुळे या बाबतीत सुद्धा राज्य सरकारने कुठे ना कुठेतरी लक्ष द्यायची जरूरत आहे. आणि हा जो पैसा आपण बुलेट ट्रेनसाठी राज्य म्हणून वापरणार आहोत त्याचा तसा आपल्याला फायदा नसल्यामुळे केंद्र सरकारने या बाबतीत मोठा वाटा हा उचलावा अशी विनंती या राज्य सरकारला करतो. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, आमची अजून एक विनंती आहे, IFSC centre जे आपल्या हक्काचं होतं, आपल्या Maharashtra चं होतं, ते गुजरातला गिफ्ट करण्यात आलं, गिफ्ट सिटीला. ते परत आपल्याला कसं आणता येईल, नाही तर गुजरातला गुजरातचं ठेवा, आपल्यासाठी वेगळं करा. कारण का IFC centre हे गुजरातला झाल्यानंतर तिथं आपण जर बघितला तर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटला खूप मोठ्या प्रमाणात वाव मिळालेला आहे. त्याच्याचबरोबर फायनान्शियल सेक्टर हे मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतं, आता हळूहळू ते आता गुजरातला शिफ्ट व्हायला लागले आणि उद्या जाऊन याचा फटका हा आपल्या Maharashtra ला खूप मोठ्या प्रमाणात पडू शकतो. अध्यक्ष महोदय, तिथं जर म्हणजे आपल्याकडे बँक इकोसिस्टम असताना सुद्धा ते सेंटर तिथं जायला नको पाहिजे होतं, पण गेलं असलं तरी आपल्या हक्काचं अजून एक सेंटर हे आपण जर आपल्याकडे आणलं तर 3 लाख इंजिनियर आणि फायनान्शियल ग्रॅज्युएटला आपल्याला तिथं संधी देता येईल, ते सुद्धा आपल्या Maharashtra मध्ये. त्यामुळे या बाबतीत पुढाकार घेऊन हे परत सेंटर आपल्याकडे कसं येईल यासाठी एक प्रयत्न करावे. याच्याच बरोबर 2 मिनिटं फक्त अध्यक्ष महोदय बोलतो. मुंबई हिरे व्यापार खरं तर हिरा म्हणलं तर आपल्या सर्वांना वाटतं की फार श्रीमंत लोकांचा विषय हो आहे, पण तिथं काम करणारे जे लोक आहेत ते काही श्रीमंत नसतात. 1.5-2 लाख लोक या व्यवसायावर आज मुंबईमध्ये अवलंबून आहेत. याच्यातच जगातलं सगळ्यात मोठं सेंटर आपल्याकडे होतं, आता गुजरातला केलंय, गुजरातला त्यांनी तो प्रयत्न केला, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. पण आपल्या मुंबईतल्या अनेक हिरे व्यापाऱ्यांना धमकी दिली जाते की तुम्हाला गुजरातला जावं लागेल. काही लोक गेली सुद्धा, त्यांना तिथं परवडत नाही, ती वेगळी गोष्ट. पण मग राज्य सरकार म्हणून याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, 2016-17 मध्ये 2,10,000 कोटीचा एक्सपोर्ट हा कट डायमंड्स आणि आपल्या दागिन्याचा, हिऱ्याच्या दागिन्याचा या मुंबईतून बाहेर होत होता. आता तो 1,60,000 कोटीवर आलेला आहे. आणि असाच जर हा कमी होत गेला तर या 1.5-2 लाख जे कर्मचारी तिथं काम करतात त्यांना खूप मोठा फटका पडू शकतो. त्याच्याचबरोबर हे कर्मचारी जेव्हा काम करतात त्यांच्या हातामध्ये जो पगार येतो तो खर्च हा मुंबईत नाही तर Maharashtra त होत असतो. त्यामुळे राज्य सरकारने याच्याकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. गुजरातचे नेते गुजरातसाठी प्रयत्न करते, पण Maharashtra च्या नेत्यांनी गुजरातचा विचार न करता Maharashtra च्या बाबतीत विचार करण्याची खरं तर अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्याच्याचबरोबर शेवटचे दोन मुद्दे अध्यक्ष महोदय, अटल सेतूबद्दल बोलण्यात आलं, चांगलं आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये ही प्रक्रिया सुरू झाली, दुसरं सरकार आलं, त्यांनी याला ताकद दिली आणि हीच खरं तर विचारसरणी राज्यकर्त्यांच्या मनामध्ये असावी, विकास कुठलाही थांबू नये. पण अध्यक्ष महोदय, इथं आपण जर बघितलं 4 चाकी वाहनांना 250 रुपये लावले जातात, म्हणजे महिन्याला 12,000 रुपये आणि वर्षाला 1.5 लाख रुपये. तर राज्य सरकारला मला विनंती करायची आहे की फक्त नेत्यांच्या गाड्यांसाठी, कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्यांसाठी आपण हा सेतू बांधला नाही, पण ज्या लोकांना इथं घरं परवडत नाही अशी लोकं त्या भागामध्ये, पनवेल त्या भागामध्ये घरं घेतात, तर त्यांच्यासाठी हा जो ॲन्युअल पास आहे तो कमी जर करण्यात आला, अहो 1.5 लाखामध्ये गाडी वगैरे छोटी मोठी गाडी सेकंड हँड आपल्याला घेता येईल, आणि जर वर्षाला आपल्याला फक्त येण्या जाण्यासाठी 1.5 लाख रुपये असेल तर हे गरिबाचा सेतू नाही तर हा श्रीमंताचा सेतू असा आपल्याला बोलावं लागेल. महानंदच्या बाबतीत सुद्धा त्याच्या खूप महागड्या जमिनी आहेत. महानंदच्या बाबतीत जर राज्य सरकारने निर्णय घेतला असेल तर या जमिनीच्या बाबतीत आणि तो निर्णय परत कॅन्सल करावा अशी कुठेतरी विनंती करतो. तसंच अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आत्ता तिथं जे गिरणी कामगार आहेत त्यांचा संप चालू आहे, तिथं आंदोलन तिथं चालू आहे. त्यांची मागणी काय? तुम्ही आम्हाला शब्द दिला होता घरं बांधणार, आता तुम्ही जेव्हा शब्द पाळायची वेळ आली तेव्हा म्हणतात जमीन नाही. पण अध्यक्ष महोदय, अशा अनेक रिअल इस्टेट डेव्हलपरला जमिनी सहजपणे तिथं दिल्या गेल्या. तर माझं एक मत आहे की गिरणी कामगारांनी या मुंबईच्या चरणगंडीमध्ये खूप प्रयत्न केलेत, खूप कष्ट केलेत, म्हणूनच आजचे दिवस आपण बघू शकतो. तर त्यांचं एक तर आंदोलन चाललंय, राज्य सरकारकडनं कुणीतरी तिथं जावं, त्यांच्या गोष्टी ऐकून घ्यावा, त्यांना जमीन देऊन तिथं त्यांच्यासाठी घरं बांधणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी असं आमचं सगळ्यांचं मत आहे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या FD म्हणजे फिक्स डिपॉझिटच्या बाबतीतला थोडा अभ्यास आपण जर बघितला तर 31 मार्च 2022ला 91,690 कोटीच्या FD होत्या. अध्यक्ष महोदय, जून 23ला आपण बघितलं 86,467 शेवटचा कोटीच्या तिथं ठेवी आहेत. अध्यक्ष महोदय, 6,500 कोटीच्या ठेवी एका वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये तिथं त्या काढण्यात आल्या, मोडण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा तो फंड जो वापरला गेला त्याच्यामध्ये भेदभाव झालाय. काँग्रेसचा एखादा आमदार असेल तिथं पैसे दिले गेले नाही, मग जिथं कुठं बीजेपीचा एखादा व्यक्ती असेल तिथं दिले गेले. अध्यक्ष महोदय, मुंबईतली राहणारे लोक तर आपली मुंबईतली आहेत ना, सगळीकडे समान विकास व्हावा यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि हे इलेक्शन होत नसेल तर प्रशासनाच्या माध्यमातून सर्व भागाचाच विकास व्हावा असा विचार या सरकारने तिथं केला पाहिजे. आणि जाता जाता फक्त अध्यक्ष महोदय एकच इथं मी एक पत्र राज्य सरकारला दिलेलं आहे. अनेक असे प्लॉट जे रिझर्व्ड होते शाळेसाठी, खेळाच्या ग्राउंडसाठी, नाहीतर तिथं हॉस्पिटलसाठी, ते झालं एक मिनिट, जे प्रायव्हेट तिथं रिअल इस्टेट डेव्हलपरला सहजपणे देण्यात आले आहे त्याबद्दलचं जे पत्र आम्ही दिलं त्याला उत्तर राज्य सरकारने द्यावं एवढीच विनंती या ठिकाणी आपल्याला करतो.
कंक्लूड करा, कंक्लूड करा.
बोलण्याची संधी दिली त्यासाठी मनापासून आभार व्यक्त करतो.
सन्मान्य सदस्य रईस शेख.
अध्यक्ष महोदय, सत्ता.